नमस्कार, माझे नाव दिशांत हनुमंत सुतार.
नमस्कार, माझे नाव महेश किसन गायकवाड. आम्ही आज आम्ही आज विकसित भारत आप अंतर्गत आत्मनिर्भर भारत आत्मनिर्भर भारत या थीमनुसार एक प्रयोग सादर करत आहे. आम्ही तयार केलेले मॉडेल विद्युत परिपथ्य, चालकता आणि प्रतिरोधक या संकल्पना आधारित आहे आधारित आहे. हे मॉडेल आम्ही त सहज उपलब्ध साहित्य वापरून तयार केलेले आहे. पहिल्यांदा साहित्य: एक स्विच जोडलेले आहे, एक एल बारावीची एल ई डी जोडलेली आहे व दोन क्लिपा जोडलेल्या आहे आणि आतमध्ये आठ नाईन वोल्टचे नाईन अशा दोन बॅटऱ्या जोडलेल्या आहेत. ह्याचा उपयोग एक वस्तू त्याच्यात विद्युतधारा वाह वाहते किंवा नाही या ह्याचा उपयोग असा होतो. लाकूड, ह्याच्यातनं विद्युतधारा वाहत नाही. कॉपर, ह्याच्यातनं विद्युतधारा फास्ट वाहते. प्लास्टिक, ह्याच्यातनं विद्युतधारा वाहत नाही, कारण की ही अचालक आहे. स्टील, ह्याच्यातनं विद्युतधारा वाहते, म्हणजे हे चालक आहे. या प्रयोगात आम्ही शिकलो की विज्ञानाच्या मदतीने भारत भा देशातच उपयुक्त उपकरणे, शैक्षणिक साहित्य तयार करू शकतो. हाच आत्मनिर्भर भारताचा खरा पाया आहे. धन्यवाद.